सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते Baliram Sathe यांचे कट्टर समर्थक आज रविवारी वडाळा येथे खास बैठकीसाठी एकत्र जमले आहेत. या बैठकीत पक्षांतर करायचे आहे का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात थांबायचं या महत्त्वाच्या प्रश्नावर विचारमंथन होऊन अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. उत्तर सोलापूर तालुक्यासह जिल्ह्यातील Baliram Sathe समर्थकांची या बैठकीला मोठी गर्दी होणार असल्याचं संयोजकांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे माजी जिल्हाध्यक्ष Baliram Sathe यांनी पक्षाला रामराम करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्षपद देण्याचा शब्द देऊनही तो 5 महिने पूर्ण केला नाही. उलट साठे यांना दूर ठेवत तालुकाध्यक्ष जाहीर करण्यात आले. पक्षात सन्मानाची वागणूक मिळत नसल्याने साठे यांनी अखेर शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय पक्का केला आहे. आजच्या बैठकीनंतर Baliram Sathe नेमका कोणता महत्त्वाचा राजकीय निर्णय घेतात याकडे सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. ते अजितदादा पवार गटात प्रवेश करणार की सुभाष देशमुखांना बळ देणार यांच्या चर्चा जोरात रंगल्या आहेत.